सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहरातील खडकी येथील रहिवासी असणारे गणेश शिरसाट यांच्या घराला आज गुरुवार दिनांक 2 मे रोजी दुपारच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं आहे. सदरची आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी आग इतक्या मोठ्या प्रमाणात लागली होती की शिरसाट यांच्या घरातील सर्व संसारोपयोगी वस्तू बरोबरच दूरदर्शन संचासह त्यांची दुचाकी देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडून जळून खाक झालेली आहे. शिरसाट कुटुंब घरी नसताना ही आगीची घटना घडली असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्यामुळे या कुटुंबापुढे मोठा अडचणीचा डोंगर उभा राहिला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेची अग्निशामक दल व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याची अग्निशामक विभागाची गाडी घटनास्थळी तात्काळ दाखल झाल्या होत्या. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं कोपरगाव नगरपालिका अग्निशामक दल व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे अग्निशामक विभागाला ती आग विझविण्यात यश आलं. सदरच्या घटनेची माहिती आमदार आशुतोष काळे यांना मिळताच त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सदरच्या घटनेचा तात्काळ पंचनामे करून शिरसाट यांच्या कुटुंबाला मदत पुनर्वसन विभागाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी पुढील कारवाई लवकरात लवकर करावी, याकरिता तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.